नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
खापा पोलीस स्टेशनमध्ये शांतता, दक्षता समितीची बैठक. सावनेर तालुक्यातील खापा पोलीस स्टेशन अंतर्गत रविवार दिनांक 10/6/2024 रोजी ठाणेदार सुनील दहिभाते मार्गदर्शनात बकरी ईद व आगामी सण उत्सवाच्या पार्श्वभूमीवर शांतता समिती व दक्षता समितीची बैठक घेण्यात आली. यावेळी शहर व ग्रामीण भागात कोणत्याही प्रकारचे धार्मिक विरोधी किंवा गैरकृत्य नये, सोशल माध्यमांवर आक्षेपार्ह प्रसारित करू नये, सामाजिक व जातीय सलोखा कायम राखावा, असे आवाहन ठाणेदार सुनील दहिभाते यांनी केले. गावागावात शांतता व सुव्यवस्था कायम राखण्यासाठी प्रतिष्ठित नागरिक, शांतता समिती, दक्षता समिती व पोलीस पाटलांनी जातीने लक्ष ठेवत पोलिसांना सहकार्य करण्याच्या विनंती ठाणेदार सुनील दहिभाते यांनी केली. बैठकीला खापा मस्जिद कमिटीचे अध्यक्ष अफसर बबलू शेख, सचिव मकसूद शेख, उपाध्यक्ष सईद कुरेशी, प्यारू शेख, गुड्डू पठाण, आशिक पठाण, मोहसिन पठाण, मस्तान कुरेशी, अहफाज कुरेशी, युनुस कुरेशी, रफिक शेख, बडेगाव मस्जिदचे मौलाना हाफिज नसीब, वाकी दरगाह कमिटीचे अध्यक्ष प्रभाकर डहाके पाटील, महरकुंड दर्गाचे दिलीप सिंग ठाकूर यांचेसह परिसरातील प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते. प्रतिनिधी पुरुषोत्तम नागपूरकर, सावनेर तालुका ची रिपोर्टर.